सुखकारक दुःख निवारक, तू सुखकारक दुःख निवारक, वक्रतुंड तू ब्रह्मांड नायक, मनभावे करीतो तुझी प्रार्थना, मनभावे करीतो तुझी प्रार्थना, करीतो वंदना गजानना, करीतो वंदना गजानना, करीतो वंदना. तुम्ही हसत नाचत या अंगणा, तुम्ही हसत नाचत या अंगणा, करीतो वंदना गजानना, करीतो वंदना गजानना, करीतो वंदना.
यशू, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. ई जुजू.
खर तर अतिशय सुंदर असा हा निसर्गरम्य असा आपला गणरायाचा हा प्रांगण आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अगदी आनंदमय झालेला आहे.
आम्ही अर्धा तास झाला येऊन.
माघी गणेश जयंती आणि या निमित्त खरंच आपण हे सुंदर असं आयोजन दरवर्षी या ठिकाणी करत असतात.
सकाळी येऊन गेलो होतो एकदा.
या ठिकाणी पुन्हा एकदा माझी विनंती असेल या संपूर्ण सोसायटीमधील सर्वच भाविक भक्तांना की आपण सर्वांनी या सुंदर अशा प्रांगणामध्ये स्थानापन्न व्हायचं आहे.
ते उद्या गावाकडे जायचंय ना. हा, त्याच्यामुळे पॅकिंग चालू होती असंच. हा ना, मग परत जाऊन यायचंय, सोमवारी रिटर्न येणार आहे परत.
आपल्या सेवेसाठी खरं तर आम्ही या ठिकाणी आज उपस्थित झालेलो आहे.
आले की आवरा. अरे, ते घर क्लिनिंग करायचंय तिथलं नवीन घर.
विनंती असेल माझी सर्व भाविक भक्तांना आपण सर्वांनी या सुंदर अशा गणरायाच्या प्रांगणामध्ये स्थानापन्न व्हायचं आहे.
चल पुढे, चल पुढे. सकाळी नव्हते आले का खाली? सकाळी नव्हते आले खाली?
नाही, शाळा होती ना त्याची शाळा.
हा, दोघांची पण होती का? छोटा पण जायला लागला?
नाही नाही, छोटा नाही. त्याला नेऊन सोडावं लागतंय, ह्याला घेऊन जावं लागतंय सोबत.
हा, त्याला एकट्याला घरी सोडता येत नाही ना परत.
पुन्हा एकदा गणरायाचं या ठिकाणी एक आपण सुंदर असं गीत सादर करत आहोत.
गेल्या काही वर्षांपूर्वी ज्यावेळेस दुष्काळ पडला आणि या दुष्काळामध्ये परिस्थिती अशी झाली होती की अन्न खाणं देखील महाग झालं होतं. खरं तर आता या सिटीमध्ये काय वाटत नाही, परंतु ग्रामीण भागामध्ये परिस्थिती खूप अवघड झालेली आणि त्या काळामध्ये अक्षरशः अन्नाचा कण हा खाण्यासाठी मिळत नव्हता. आणि त्या काळामध्ये हे सुंदर संगीत एका गीतकाराला सुचलं आणि तेच गीत आपण आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी सादर करीत आहोत. तुझं सुख करता, तुझं दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, हे बाप्पा मोरया रे मोरया, तुझ्या चरणावर ठेवितो माथा. सुंदर असं गीत आपल्या सेवेसाठी.
हॅलो, कृपया करून सगळ्या महिला मंडळांनी पुढे येऊन स्थानापन्न व्हावं.
आपण जर समोर बसला तर आम्हाला आमचा हा सुंदर असा भजनाचा कार्यक्रम करण्यासाठी या ठिकाणी आनंद होईल. आजूबाजूला जे सर्वच भाविक असतील सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी पुढे येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
युवा पिढी येऊन खाली थोडं बसा.
खूप आनंद होईल आणि भजनाला देखील या ठिकाणी आनंद द्विगुणित होईल.
बागायतदार, हो बागायतदार, या बसा.
पहा झाले पुरे आज वर्ष, होतो वर्षात एकदा हरी, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
हा दादा, क्या बात है. हा चालले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एक हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, द्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची पर दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा
मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक कला लोकवाचे, हाल ओळख साऱ्या जगाचे, कधी येतील दिवस सुखाचे, सेवा जाणून थोडे मानून द्यावा आशीर्वाद आता.
येशू
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
उठेल का म्हणलं हे बसू दे. काय म्हणलं? उठेल का ती?
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
येशू, दादाला बसू देते का? दादाला, दादाला थोडा वेळ, थोडा वेळ बसू दे ना दादाला.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाथा.
उतरवते थोडा वेळ, थोडा वेळ उतरवते.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
अरे पडून जाशील तू, तसं नाही करू, पडून जाशील.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
हळू हळू.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनस्वी मनपूर्वक हार्दिक स्वागत. ज्यांच्या कुशीतून हिंदवी स्वराज्याचं सुंदर देखणं स्वप्न निर्माण झालं त्या राष्ट्रमाता जिजाऊसाहेब, ज्या महापुरुषाने हे सुंदर देखणं स्वप्न सत्यामध्ये प्रस्थापित केलं ते राजे शिव छत्रपती आणि ज्या वारसदारानं हे सुंदर देखणं स्वप्न आपल्या खांद्यावर झेललं पेललं ते छत्रपती संभाजी महाराज यांना खरं तर या ठिकाणी प्रथमतः वंदन. आज या ठिकाणी हा सुंदर असा भजन संध्येचा कार्यक्रम आपण सर्वांनी आयोजित केला. आपल्या सर्वांचं या ठिकाणी आमच्या देव के देव महादेव यांचं सुंदर असं भजन,
काय करा हात लाग.
हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची. आमचे खर तर महाराष्ट्रामध्ये आता नवनाथ भक्ती म्हटलं तर सध्या सर्वच भाविक भक्तीकडे वळलेले आहेत. अशीच बाबांची नवे नवे नवनाथांची कथा करणारे आमचे सन्मित्र अभिजित महाराज गिरी या ठिकाणी सुंदर असं हे भजन सादर करीत आहेत. तर जाऊया सुंदर अशा या भजनाकडे.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची आहे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
ती उतरली की मग खेळ, ती उतरली की खेळ तू.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लावितो भस्म कपाळा.
नेट कीर्तन करते का?
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा.
रनिंग रनिंग खेळणार आता. पकडा पकडी. पप्पाकडे जाते तू? पप्पाकडे जाते? जाते का पापाकडे?
भोलेनाथ आलो तुझ्या द्वारी, कोठे दिसेना पुजारी ओ.
भोलेनाथ आलो तुझ्या दारी,
येशू, पप्पाकडे चल, पप्पाकडे.
कुठे दिसेना पुजारी हो.
पप्पाकडे जाऊ आपण, पप्पाकडे. पप्पा, पप्पा.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची हो.
तू आराध्याला पकड ना. हा, आराध्याला पकड ना तू. चल चल, आपण तिकडे जाऊ, तिकडे पप्पाकडे चल. चल, पप्पाकडे जाऊ ना.
हे भोला शंकरा शंकरा, हे भोला शंकरा महादेवा.
ए बेटा, पापाकडे जाऊ ना आपण. स्लायडिंग करू ना, स्लायडिंग. तुला मोदक खायचा ना, मोदक? हा, चल पापाकडे. पप्पाकडे जाऊ ना आपण, चल. ए बाळा, हे दादाला खेळू दे ना ते दादाला. आपण पप्पाकडे जाऊ ना. पप्पा बघ कुठे बसले. चल, आपण पप्पा सोबत जाऊन बसू वर. चल चल, लवकर चल. चल मग मोदक खायला पप्पाकडे चल.
दम दम उठायला
उतर ना बेटा. हा चल, आराध्याकडे जाऊ आपण, चल. असं कर. पकड आराध्याला, पकड. कुठे आहे आराध्या? पकड पकड पकड. जा तू, पकड तिला, पकड. तू जा ना, तू जा, तू जा, तू जा. बरं मी येते, सोड. चल इकडून ये यशो. ऐ ऐ, गौरी गौरी गौरी, अरे थांब, अरे थांब, ती पडेल, थांब. इकडून ये, इकडून ये, दुरून ये, दुरून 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 दुरून.
लग गए क्या? लग गए यार.
चल इकडे.
आपको निकलना है बाहर.
अरे आराध्याकडे जाऊ ना आपण. तिकडे पडून जाशील तू. इकडे ये तू, दादा जोरात खेळतोय.
हा?